आपण जी मागणी करतोय म्हणजे आम्हाला असं म्हणजे आमचं चाललंय सगळ्यांचं की आपण उपजिल्हा रुग्णालय झालं पाहिजे असं आपली इच्छा आहे इकडं.
त्याला त्यांनी विचारलं बांधकाम, तर त्याचा रिपोर्ट घेतलाय आपण बांधकाम विभागाकडून, दोन उचली बांधकाम होईल असं.
म्हणजे आमच्या नवीन बॉडीची इच्छा आहे की आपण उपजिल्हा रुग्णालय करावं. किती किती बेड लागतात किती बेड लागतात त्याला?
त्याच्यात तीस खाटाची असतं आणि पन्नासचं असतं, वीसचं नाही, तीसचं असतं आणि पन्नास
तीस पेक्षा मग आता आपल्याकडे एकवीस आहेत ना, मग त्याला आपण अजून नऊ वाढवले असते तर उपजिल्हा झाला असता, तीसचा झाला असता ना. हा, त्याला काय निधी कमी आहे का?
दोन मजली असं बांधण्यात.
तो लगेच हे घ्या याच्यात विषय, तो निधी कुठून आणायचा आम्ही आमदारशी बोलतो. पण हे जे आहेत ह्याचं माझं म्हणजे मला असं मत आहे याच्यामध्ये तुम्ही असं वर्गीकरण करा की तिथं जे नव्हतं मिळत ते इथं मिळायला पाहिजे. कारण बऱ्याच रूम आहेत ना आता, किती एकवीस बेड्स आहेत आणि रूम चौदा आहेत ना, चौदा रूम मध्ये तुम्ही बऱ्यापैकी इक्विपमेंट बसवू शकता सगळे. आणि सोनोग्राफीच्या इक्विपमेंटचं तुम्ही घेतलेलं नाही का? का नाही घेत? नाही बरं, का नाही करत आपण? तिथं लोक प्रचंड पैसे धरून तिथं सोनोग्राफी करतात.
केला होता आपल्या गोदरेज कंपनी तयार होती
नाही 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 ते आम्ही बघतो ना.
पण डॉक्टरच कोणी म्हणून
तुम्ही तुमचं तुम्ही मागणी करा ना, तुम्ही मागणीच नाही करत तर कसं येणार ते? तुम्ही मागणी करा ना ती.
डोनर म्हणजे डोनेट होत होतं गोदरेज कंपनीकडून सोनोग्राफी मशीन.
मॅडम मी सांगतो, या हॉस्पिटलला माझा जन्म झालाय, या हॉस्पिटलला माझा जन्म झालाय. इकडं पूर्वी ऐका, पूर्वी इथं नॉर्मल डिलिव्हरी व्हायच्या.
वैशाली जाधव मॅडम
आज माणूस इथं कुठलाही पेशंट आला किती तर त्याला सांगितलं जातं की सिजर करायला लागेल. आम्ही इथंच जन्म झालाय ना आमचा, तेव्हा तेव्हाही नर्स होत्या.
सत्तर ऐंशी
मग आज तर सगळे प्रशिक्षित नर्स आहेत सगळे. नाही ना, असं नाही, तुम्ही मागणी करा ना, तुम्ही मागणीच नाही करत. सोनोग्राफीची मागणी करा ना तुम्ही, मशीन असलं पाहिजे इथं. तिथं प्रचंड तिथं पैशाचा हे आपण नागरिकांना द्या ना सुविधा तुम्ही.
सोनोग्राफी मशीन नगरपालिका घेईल, पण करायला डॉक्टर पाहिजे.
अहो तुम्ही तुम्ही मागणी करा ना, भेटेल ना, आमची काउन्सिल पास करेल ना, तो विषय काउन्सिल पास करेल ना.
सोनोग्राफी जास्त टेस्ट झालेले
तुम्ही स्वतःच काय असं प्रश्न करता येणार नाही म्हणून? एवढा आता आम्ही वैशिष्ट्यपूर्ण निधी दिलाय ना आमदारांनी.
येणार येणार नाही असं मी म्हणत नाही. आधी पण गोदरेज कंपनी आपल्याला डोनेट करत होती, पण सोनोग्राफीचे डॉक्टर आले नाही म्हणून तो प्रकरण बारगळलंय.
हे हे तुमच्या अधिकारात आहे ना हे. अहो मॅडम मॅडम तुमच्या ते तो मागचा आता सांगू नका, मागचं सांगू नका.
वैशाली जाधव आरोग्य सभापती होत्या ना मागच्या ह्याच्यात, आता पाच वर्ष
चार वर्ष झाले प्रशासन करतंय. माझं काय मत आहे, तुमच्या अधिकारात आहे का हे मागणी?
आमच्या अधिकारात नाही, पण मागणी केलं होतं ना, म्हणूनच ते गोदरेज कंपनी डोनेट करत
तुमच्या अधिकारात नाही का? कुठं कधी केलं होतं मागणी तुम्ही? द्या तुमचं पत्र, मागणीचं पत्र दाखवा तुमचं, द्या हे आणा का मागणीचं पत्र दाखवा. ते तसं नाही का इथं? आता हे जरी आपल्या ह्याच्यात नसलं तर मागू देत ना. हा,
आपल्याला कंपनीच डोनेट करत होती, सगळं करत होती, पण डॉक्टरच यायला नाही.
तुमच्या अधिकारात जे आहे ना तुम्ही मागून घ्या ना. पण त्याच्यात कुठंच नाही त्याचा स्किल स्टाफ. किती पैसे भरायला लागतात माहिती नाही मॅडम आपल्याला. आणि लोकांनी धंदे बोलले तिकडे.
ते गरजेचं आहे जास्त. काही झालं की सोनोग्राफी पहिले सांगतात, सोनोग्राफी पहिले सांगतात.
हा, हे आवश्यकता आहे आपल्याला. ते सोनोग्राफीचं तुम्ही इथं रेफर करा, तुमचा जो पत्र आहे ते द्या, आम्ही आमच्या काउन्सिलला मांडू, आम्ही सगळे नगरसेवक मांडू. द्या, लोकांची सुविधा होते ना. लोकांना प्रचंड पैसे भरायला लागतात, त्यांचा पगार नाही तेवढे पैसे तिथं सोनोग्राफीला जातात. दोन बेड
दोन वेळ असेल तर बरोबर.
दोन बेड आहेत. आयसीयूचे बेडचे दरवाजे ते, हा दरवाजा आयसीयूच्या बेडला चालेल? हा असा असा दरवाजा असतो आयसीयू बेडचा, असा आहे का हो? आयसीयू बेड आहे हा. डोर असा आहे का आयसीयू बेडचा? ठेकेदारला बोलव पुढे. तुम्ही त्याला सांगितलंय ना आयसीयू बेड आहे म्हणून, बोला त्याला.
आयसीयू का आता.
हा आयसीयू बेड आहे ना, मग याचा डोर कसा असतो? आयसीयू बेडला डोर कसा असतो? तुम्हाला सांगितलं नव्हतं का यांनी आयसीयू बेड आहे म्हणून? ते सांगितलं होतं ना मॅडम, तुम्ही सांगितलं होतं ना का हो सर? मग आता याला काय जनरल वार्ड करायचं का? मग आयसीयू बेड कुठं करायचं? सांगितलंय ना त्यांनी इथं आयसीयू बेड आहे. तुम्ही व्हिजिट केली नाही का इंजिनियर? तुमचं कर्तव्य आहे ना ते आयसीयू बेड सांगितलंय तुम्ही, हे आता हे असं चालणार का? तुम्ही किती वेळा व्हिजिट केली हॉस्पिटलला? घ्या तुम्ही हडप कमानी आहेत ना आपल्या, पाडून टाका त्या. कुठे एंट्री आपली?
गेट बंद आहे.
त्यांनी दाखवलेलं त्यांनी दाखवलेलं
फायरने परमिशनच दिले नव्हते.
हे केलेलं त्यांनी, पाईपलाईन केलेली होती, परमिशन होती.
हा, मग ते परमिशन त्याच्यावर क्लेम करा, त्यात रिकव्हरी येत असेल ते. अरे हे सगळे हेच घाण वापरणार का आपण?
नाही, क्लिनिंग
झाकून ठेवलेत ते.
हँडल घाण झाले ना तुमचे.
नाही करतील ते करतील ते.
क्लिनिंग आहे सगळे सगळे.
किती वर्ष झालं बंद आहे साहेब? किती वर्ष झाले? कधीपासून बंद आहे? नाही. आणि आता
करोनाच्या करोनाच्या
करोनाच्या अगोदरपासून बंद आहे.
हे निधी तेव्हा पण निधी आला असेल ना, जो जेव्हा सुरुवातीला बांधला पण तो पण निधीतून बांधला.
अगोदरपासून, सात अठरापासून, अठरा कुठेतरी
अरे कसला जबरदस्त आहे यार कार्यक्रम करायला येतो काय पण.
तेव्हा ना.
निधीच होतं.
बरं हे आता ह्या जे कोण आहे आता कोणाला दिलं हे काम आपण?
हे राकेश गायकवाड
राकेश गायकवाड,
नाही, हे कन्स्ट्रक्शनचं नाव सांगा मला, नावाने नाही का?
राकेश गायकवाड कन्स्ट्रक्शन.
राकेश राकेश गायकवाड,
कन्स्ट्रक्शनचं नाव आहे.
हो,
राकेश गायकवाड नाव आहे.
त्यांना किती मुदत दिली होती आपण?
मुदतीत पूर्ण झालं सगळं काम.
झालं काम त्यांचं पूर्ण झालं.
झालं?
हा.
कधीची मुदत होती?
मुदत अं, त्यांची हा जून पर्यंत होती. जून जून पंचवीस ना.
कुठल्या येणाऱ्या जून
जून पंचवीस
नाही, आता केले ना ते जून पंचवीस.
मग कुठं मुदतीत झालं?
म्हणजे आजपर्यंत संपवलं.
मग तुम्ही लोकार्पण का नाही केलं जर मुदतीत झालं तर?
कुठलं हे ना, हे वेगळं टेंडर आहे क्लिनिंग वगैरे, ते क्लिनिंगचं आपलं करून घ्यायचं आणि बाकीच्या काय माहिती का
जूनला झालं म्हणता ना. तसं नाही, तुम्ही असं साहेब मी काय विचारतो, कुठे कुठे गेले तुम्ही?
नाही साहेब सांगा.
तुम्ही कसं आहे एकच सांगा मला काहीतरी. आपल्या लोकार्पण कधी करायचं होतं याला? आपलं हँडओव्हर कधी होणार होतं आपल्याकडं?
बाकीची पूर्ण सगळी कामं झाल्यावर, कामं पूर्ण झाल्यावर बाकीचे
हां, म्हणजे त्याचं काय असतं का नाही, डेडलाईन काय आहे का नाही तुमच्याकडं?
दोन प्रोसिजरमध्ये काम केलं ते.
कसं आहे
डेडलाईन आपण
साहेब, उत्तर द्यावं तुम्ही. डेडलाईन कधी आहे तुमची?
मी सांगतोय की
एकच असं बोलू नका, इकडं तिकडं असं काय करू नका, जे मुख्य एकच बोलायचं.
दोन स्टेजमध्ये काम केलं.
हां, कुठल्या स्टेजमध्ये?
एक आधी अगोदर त्यांनी क्लिनिंगचं वगैरे झालं.
हां,
हां, क्लिनिंगचं वगैरे झालं.
आपण कसं तुमचं काय डेड गाईडलाईन काय आहे, डेडलाईन काय आहे?
मध्ये काहीतरी फायनान्शियल प्रॉब्लेम आहे, त्यामुळे त्यांनी मुदतवाढ घेतली.
काय लोक इकडं बोंब मारतात आपल्या नावाने, बांधकामच्या नावाने. कोण कपडे येऊन काढतंय, कोण काय करतंय, कोण काय लिखाण करतंय, तिकडे पत्रकार काय लिहितात, काय लिखा काय असतं का नाही असं मला तुम्ही दोन ह्याच्यात सांगताय. फक्त एक एक्झॅक्ट तारीख सांगा, तुम्ही काय टेंडर दिलं होतं आणि कधीपर्यंत एंड आहे त्याचं मुदत तारीख आहे का नाही आपल्याकडे त्याची? तुमच्याकडे नाही का?
त्याचा आपण अं, पहिला टेंडर काढलेला ना.
पहिला टेंडर होता, पहिल्या टेंडर तो दुसरा टेंडर काढला.
हां हां
आपल्या टेंडरमध्ये आपली जून पंचवीसपर्यंत ह्याची मुदत आहे टोटल.
हम्म.
जे त्याच्या टेंडरमध्ये होतं त्यांनी तेव्हा तेव्हा ते संपवलेलं आहे.
हम्म.
पण काम करत असताना काही काही गोष्टी वाढत गेल्या इथे, वाढत गेल्या म्हणजे जे आता दोन वर्षापूर्वी याचं अंदाजपत्रक बनवण्यात आलं, पण ते दोन वर्षापूर्वी काही काही गोष्ट मेंटेनन्स वाढत गेली. आता वास्तू एखादी अशी चकनाचूर झाला आहे तर त्याचा वाढत जाणार ना एक एक गोष्टी.
हम्म.
अशा काही कॉमन कॉमन गोष्टी वाढत गेल्या. अशा काही काही टेक्निकल प्रॉब्लेम, काहीच गळती. आता हा छत गळत होता, वरती आपण वॉटरप्रूफिंग केलेली आहे.
हम्म. हम्म.
छत आपण नसता केला तर खालचं काही करून आपल्याला आपले पैसे वाया जाणार होते.
फायदा नाही,
त्यामुळं मग पुन्हा रिवर्स आला, छत करायला लागलं.
म्हणजे तो आधी लक्षात नाही आलं.
कारण त्या एक हां त्या एक वर्षाच्या हा अंदाजपत्रक तयार करायला, ऐका ना, हा अंदाजपत्रक तयार करत असताना जवळजवळ आणि त्याची तांत्रिक मान्यता दोन फाईलची, प्रशासकीय मान्यता, तांत्रिक मान्यता घेऊन आता हे पहिल्या गोष्ट म्हणजे ह्या प्रिपेअर करताना जे लगाडे साहेब होते त्यांनी हा प्रिपेअर केलेला आहे तेव्हा, पण त्यामधला पिरियड हा बहुत बहुतेक गेला त्याच्या तांत्रिक मान्यता घ्यायला, प्रशासकीय मान्यता घ्यायला.
हम्म.
त्या वर्षामध्ये काही गोष्टी वाढल्या ह्याच्यामध्ये, त्यामुळं काही झालं ते.
ठीक आहे ना. आता मी एक बोलू, मला जे कळतंय आत्तापर्यंत मी जे पेपरला बातम्यांना जे ऐकलं किंवा माझ्या टेबलला जे पेपर पडले लोकांच्या तक्रारी, त्याच्यावरनं मला स्पष्ट दिसतंय की हे जे काम जेव्हा आपण कोणाला ठेकेदाराला दिलं ते आपलं छत गळतंय म्हणून दिलं.
हां बोला ना. हां हो हां हां
म्हणून छताचं काम पहिलेच यायला पाहिजे होतं ना. तुम्ही बोलता नंतर मेन्शन केलं.
नाही नाही, तेव्हा तेव्हा गळत नव्हतं ते,
नाही ते आपण एक सांगतो ना.
नाही, ऐका ऐका ऐका, छत गळतं हा ही तुमची वास्तू झाली ना, ज्याने बनवली ना पहिल्या कोण ठेकेदार, ती तेव्हापासून पहिल्या दिवसापासून गळत होतं छत.
तेव्हा गळत नव्हतं.
तर काय केलं त्यानंतर त्यानंतर बरं, पहिलं पहिला ती पहिला प्रपोजल तेच होता की छत गळतोय.
ते छत गळतंय हा तुमचा पहिला मेन्शन. हम्म हम्म
त्यानंतर आपण काय केलं, आपलं जेव्हा ज- मागची बॉडी होती तेव्हा आपण त्याला शेड केलं.
हम्म
शेड केलं.
कुठल्या शेताला छताला शेड केलं होतं आपण.
हम्म हम्म
मग शेड केल्यानंतर मग आपण नाट्यगृह चालला चाललं थोडे दिवस.
बरं, किती करोडचं दिलं त्याला आपण जे पहिल्या ह्याच्यात दिलं, पहिल्या टप्प्यात किती करोडचं काम दिलं ते?
त्याला दीड,
हे ओव्हरऑल तीन करोडचं एस्टिमेट आहे ना आपलं,
त्याला निधी आणला असेल ना, किती कितीचं
हां, तीन करोडचं टोटल.
तीन करोडचं आहे टोटल.
एक सेहेचाळीस एक सेहेचाळीस एक सेहेचाळीस एक सेहेचाळीस हजार.
म्हणजे दोन वेळा निघाला, एक सेहेचाळीस एक सेहेचाळीस.
हां,
आधी एकदा आलं, नंतर एकदा आलं, अशा दोन टप्प्यात आले.
त्यात कुठला निधी आला?
वैशिष्ट्य आमदार निधी दोन्ही.
दोन्ही दोन्ही दिले.
हा, आमदार साहेबांनी आणलं
आमदार
बरं, तो
वैशिष्ट्यपूर्णाच्या हेडमध्ये.
वापरला गेला दोन्ही ते.
आमदार साहेब हो, दोन्ही निधी वापरले.
हो,
मग आता हे तीन करोडचं काम झालं का? तुम्ही ऑडिट किती वेळा केलं? काम झालं का? एक सेहेचाळीस एक सेहेचाळीस तीन करोडचं काम झालंय का?
पूर्ण फेऱ्या चाल चालूच असतात.
कसं आहे त्याचा ऑडिट रिपोर्ट काय केलाय तुमचा?
आहे ना रिपोर्ट.
मॅडम, आयटम वाईज एक एक एक्सप्लेनेशन द्या.
तुमची साईट व्हिजिट किती वेळा केली तुम्ही, काय केलं?
कंटिन्यूस आहे आमच्याकडे रिपोर्ट आहे सगळं.
नाही नाही, इकडे इकडे.
तरी अजून काम पूर्णत्वास नाही गेलं, काय मुदत संपून गेले.
ते आता काय झालं नंतर ना, आता काय काय कामं नाही, तो ती फाईल आहे ना ती दीड करोड दीड करोड
आता याची शेवटची डेडलाईन काय?
त्याचे दीड करोड दीड करोड ऐक.
अहो, याला कधी द्यायचं आपल्याला? ठेकेदार आपल्या हातात कधी देणार, ताब्यात कधी देणार?
ते आता क्लीन करून तो देणार, त्याचं काय उरकलेलं आहे सगळं.
अहो असं हे हे उत्तर आहे का साहेब? हे उत्तर आहे का मला तुम्ही सांगा?
नाही, क्लीन करून तो देणार ना सगळं.
त्याची डेडलाईन काय आहे? ह्या तारखेला मी देणार आहे असं काय आहे का?
त्या त्याच्या आहेत ना काही काही किरकोळ बाबी आहेत, किरकोळ काही ऑर्डर आहेत.
हम्म
आता हे क्लिनिंगची ऑर्डर आपल्या कशामुळे थांबलेली, आचारसंहितेमुळे.
हम्म हम्म
ती क्लिनिंगची ऑर्डर आता आपण त्याला देणार, तो क्लीन करून घेणार.
आता पावसाळ्यात राहिले तीन चार महिने, पुन्हा पावसाळ्यानं पुन्हा ते गळायला लागणार, पुन्हा पुन्हा तुम्ही काम काढणार का?
ना ना गळाचा विषय नाही ना, आता झालं ना वॉटरप्रूफिंग आणि शेड शेड झालेलं आहे, गळाचा विषय नाही.
नाही, गळ्याचा विषयच नाही ना आता. आपल्याला वॉटरप्रूफिंग आपण बॉन्डवरती लिहून घेतो, कुठली वॉटरप्रूफिंग करायची.
मग ह्याची शेवट काय काय एक लाईन सांगा मला कुठली एक तारीख,
आता आता आपल्यावरच आहे, आपण त्याला त्याला कधी सांगायचं म्हणजे आता काय कधी करा.
आता आपल्याला पाडव्याला करायचं आहे ना, तो आपल्यावरती आहे. बॉडी ठरवणार की कधी करणार.
आता विषय काय राहिलाय फक्त त्याच्याकडे क्लिनिंगचा आयटम आपण नवीन टेंडर काढलेला आहे, पण आचारसंहिता असल्यामुळे त्याला क्लिनिंगची आपण वर्क ऑर्डर दिली नाही.
हा, तो आम्ही क्लिनिंग करून घेणार त्याच्याकडून. वर्क ऑर्डर देऊ शकलो नाही आपण,
त्याचा जो पार्ट होता टेंडरचा तीन करोड तो जून जून दोन हजार पंचवीसला संपलेला आहे.
ते संपलंय.
संपलेलं आहे.
त्याचा जरा मला स्टेटस रिपोर्ट द्या, तुम्ही दिला नाही मला.
ते सगळं देतो तुम्हाला सगळे, हा सगळे मग आपल्याला बाहेरचं काय करायचं, अजून कुठं दुरुस्ती राहिले तर हे आपल्याला नवीनच करायला लागेल.
त्यात.
म्हणजे उद्घाटनाच्या हिशोबाने आपल्याला कसं करायचं.
दोन किरकोळ खिडक्या या आपल्याला
आम्ही दिलेले.
तेवीस तेवीस तेवीसला दिलं, तेवीस नंतर फायली आल्या, तेवीस.
ओ शेखरजी, कधीचा विषय हा? कधी घेतला होता?
पेंटिंग केलं भरपूर.
फक्त एवढी दक्षता घ्या आता, ते त्या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट करून टाका आणि दुसरा नेमून लगेच शिवजयंतीला जरा व्यवस्थित दिसलं पाहिजे. आणि हे इथलं जे अतिक्रमण आहे हटवा आतमधलं, स्मारकच्या अवतीभोवती अतिक्रमण आहे ते हटवून टाका. हा, त्याला त्या टाउन प्लॅनिंगवाल्यांची मदत लागली ती घ्या, अतिक्रमण जाऊ द्या जरा, म्हणजे बघून अतिक्रमण म्हणजे सगळंच लगेच नका घेऊ. हां, म्हणजे जे ज्याच्यामुळं आपल्याला इथं कसं तरी वाटतं, क्लिअर दिसला पाहिजे ना तुमचा. हां, तुमचं.
सत्तर पंच्याहत्तर
तर हे नव्वद लाखाचं काम झाल्यासारखं वाटतंय का तुम्हाला? नाही, तुमच्या म्हणजे मनाला पटतंय का सांगा मला. बाकी
जे काम करत नाही म्हणून तर त्याला ब्लॅकलिस्ट केलं.
नाही, मग त्याला एवढे पैसे द्यायचे काय कारण मग?
त्या एस्टिमेटनुसार
काम केलं नाही तरी नव्वद लाख रुपये जास्तच गेले ना, त्या तेवढ्या टक्केवारी काम दिसतच नाही आपलं.
एस्टिमेटनुसार जसं काम केलं तसंच दिलं त्याला पैसे. आता त्या ह्याच्यामध्ये
मग आता मग उरलं काय एस्टिमेट नुसार? काय उरलं नाही.
कमान वगैरे राहिले ना,
बाकीची कमान आणि वॉल बांधकाम
कमान राहिले ते जागेचा इश्यू असल्यामुळे ते वॉल पण
हे असे कामं जरा टाळत जा ज्याच्यामध्ये पैसे जास्त जातात आणि कामच दिसत नाही. काय होतंय, नागरिक नागरिकांचा त्याच गोष्टीमुळे रोष असतो का हे तुमचं कामच दिसत नाही, तुम्ही असे एस्टिमेट बनवता कसे?
सुशोभीकरण असलं ना
सर बरोबर आहे का? दिसतच नाही ना ते. आता हे नव्वद लाखाचं काम दिसत नाही ना साहेब, एक करोड रुपयाचं काम आहे.
काय होतं, डिझाईन करताना सगळे सर्वजण असतात ना, ते ते ठरवतात.
आता कसं सगळ्यांच्या समोर डिझाईन होते,
समोर डिझाईन होते, सगळेजण
नाही,
सगळ्यांना पसंत पडल्यावरच आपण अप्रुव्हल
फायनल करतात, त्यानुसार काम होतं.
काय काहीच दिसत नाही ना. आता हे तुमचं हे कधी होणार आहे? काय आहे एकदम कुठं काम आहे हे? खाली हे फ्लोरिंग कसं आहे?
तिथं नाही करून दुसऱ्या सेक्शन
आता हे तो ते करून देतो बोलला, ते अर्धवट सोडून गेलाय. हे जे हे केलंय असं हे वरच्यावर वरच्यावर वर हे पूर्ण वॉल बांधलंय का त्यांनी तसं याच्या दगडीमध्ये?
हा पूर्ण पूर्ण दगडी वीट बांधकाम मागे ते तोडायला लावलं आपल्या.
ती कमानी पण आपल्याच ह्याच्यात आली का? अशीच आहे का तिकडं?
हो,
आणि हे पार्किंग करत ठेवणार का आपण?
पार्किंगचं नाही, त्यांना बाहेर काढा हे करायचं, त्यांना
तो जागेचा इश्यू होतोय, बाहेर काढायचं त्यांना.
कुठपर्यंत येते?
जागा उपलब्ध करून द्या.
या कुठपर्यंत आहे आपल्या ताब्यात आणि कुठपर्यंत
ताब्यात ताब्यात सगळी आपलीच जागा आहे.
नाही? नाही, मग हे पार्किंग जर उद्या केलं तर मग ते उपयोग काय एवढं सुशोभीकरण करून? हे हे कोण अहो, आपण काम आधी काढलं नाही सुशोभीकरण.
त्यांना ती पर्यायी जागा पाहिजे ना तिथे पार्किंगमध्ये.
आता तुमचं सुशोभीकरण ह्या गाड्यांमध्ये काय दिसणार मला सांगा. आणि महाराजांचं आहे, ते काहीतरी हा संवेदनशील मुद्दा आहे का नाही? कोणी काही तुमच्याबरोबर दादागिरी करत असेल, गाडीवाले काढून टाका ना त्यांना बाहेर. तर त्यांना पार्किंगला तुम्ही दुसरीकडे जागा पहिलेच उपलब्ध करून द्यायला पाहिजे ना. आता एवढा खर्च आपण करणार आणि त्याच्या गाड्या उभ्या राहणार, मग ते सुशोभीकरण दिसणार का मॅडम? दिसणार का?
मग आता फोन त्यांनी
ह्या गाड्याच दिसतात. तुम्ही किती कायम करा, मला ह्या गाड्याच दिसणार, मग उपयोग काय?
आता फोन केलेला आहे त्या पार्किंगचा, नंतर आता ते त्यांना पर्यायी जागा देऊन करणार हे करणार नाही, करून टाकणार.
हा नाही, ते करायला पाहिजे ना. आपला आता एवढा खर्च वाया जाईल ना, नाही तर
नाही, तेच करायचं आपण करूनच घ्यायचं.
मग कधी?
आपली बॉडी वगैरे सगळं
हा, आणि याचं काय करायचं? याला बॅकलिस्ट काढलंय आणि मग ते उरलेलं काम कोण करणार?
त्याला
रिस्क अँड कॉस्ट मध्ये घेऊ आपण.
हा, कधीपर्यंत?
तुमचा ठराव झाला बॉडी
आता माग मला वाटतं अध्यक्ष आम्ही आलो, एक महिना होऊन गेला, त्यावेळेला पण तुम्ही बोलले त्याला ब्लॅकलिस्ट काढतो पुन्हा.
नाही आपलं हे नाही मीटिंग त्याला केलं ब्लॅक
दिला आपण त्याला पत्र,
हा त्याला
केलं, त्याचं काम चालू
आपण दिला त्याला पत्र दिलाय
मग लगेच दुसऱ्याला अपॉइंट करून काम करून घ्यायला पाहिजे होतं ना.
नाही तर बॉडीचं करावं लागेल.
आता म्हणजे आमचा ठराव होईल तेव्हा ते काम होईल, म्हणजे या शिवजयंतीपर्यंत काम नाही होणार.
नाही, आपण त्याला बाकीचे जे काय काय काम आहेत ना त्या करून दुरुस्तीची कामं आहेत ना, ते करून
बाकीचं जे आहे ना तुम्हाला.
हा.
घेतो. आणि आपल्याला आता सध्या म- महाराजांची पेंटिंग करायला लागेल, ते आपण आता शिवजयंतीच्या आधी करून घेतो. आपल्या यालाच, आपल्या बेस नाही करतो आपल्या लेवलला.
करा, पण काय हा, हे अस्मितेचे मुद्दे आहेत हो हे सगळे.
नाही ना, म्हणून आ- त्याला त्याच्या आधी आपल्याला करून घ्यायला लागेल.
हे हे नागरिकांच्या अस्मितेचे मुद्दे असतात, ह्याच्यामध्ये अशी टंगळमंगळ करून चालत नसतात.
नाही नाही, करतोय आपण ते.
हा हा
शिवजयंतीच्या आधी आपण पेंटिंग वगैरे करून घेतो, सुशोभीकरण करून घेतो. जे फ्रंटचा भाग आहे तो आपण.
किती दिवसात होईल हे? हा?
तो आज येणार होता, आर्टिस्ट येणार होता.
आणि हे हे कधीपर्यंत बाहेर काढताय तुम्ही?
ते आपण आता बॉडी करून त्यांना पर्यायी जागा देऊन त्यांची सहमताने ते होऊन जाईल.
त्यांना ते शिवजयंतीपर्यंत थोडे दिवस ते हे करा, अजिबात गाड्या लावू नका म्हणू शिवजयंतीपर्यंत, है ना? जयंतीपर्यंत ते जागा आमची क्लीन ठेवा म्हणा, नंतर आम्ही तुमचा विचार करतो.